इयत्ता दहावी, विषय मराठी, पाठ पाचवा, वसंत हृदय चैत्र म्हणजेच वसंत परिचय पाहू. लोकसाहित्य, समाजशास्त्र, बौद्ध वाङ्मय यांचा अभ्यासक. ललित लेखिका, गाढा व्यासंग, सूक्ष्म निरीक्षण शक्ती, भावोत्कटता, चिंतनशीलता आणि संवेदनाप्रधान भाषा ही त्यांच्या लेखनाची वैशिष्ट्य होत. ऋतुचक्र, व्यासपर्व आणि साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त पैस ही दुर्गाबाईंच्या ललित लेखनाची शिखरे होत. लोकसाहित्याची रूपरेखा हा लोकसाहित्य या विषयावरील ग्रंथ, राजाराम शास्त्री भागवत, व्यक्ती आणि वाङ्मय, केतकरी कादंबरी हे त्यांचे महत्त्वपूर्ण ग्रंथ आहेत. सिद्धार्थ जातकाच्या 7 खंडांचे अनुवाद हे दुर्गाबाईचे बहुमोल कार्य आहे. एवढं लिखाण दुर्गाबाईंनी केलेलं आहे आणि या लिखाणातनं, या सागरातनं एक पाठ आपल्यासमोर आलेला आहे. त्या पाठाचा थोडक्यात परिचय देखील दिलेला आहे. प्रत्येक ऋतूचा आपापला स्वभाव असतो. हा स्वभाव निसर्गाच्या विविध रूपातून प्रतिबिंबित होतो. या पाठातून वसंत ऋतूतील चैत्राचे दर्शन घडते. वसंत ऋतूची चाहूल खरी मनोहारी. त्यातून चित्रातील निसर्ग अनुभवणे हा सर्वार्थाने आनंदानुभव. निसर्गातील घटकांचे सूक्ष्म निरीक्षण आणि ते शब्दात मांडण्याचे लेखिकेचे कसब यामुळे वसंत हृदय चैत्र हुबेहूब डोळ्यासमोर उभा राहतो. पाठाला सुरुवात करूया. फाल्गुन, चैत्र आणि वैशाख हे 3 महिने वसंताच्या पुष्पमृदेचे चिन्हलेले असे महिने आहेत. एक दुसऱ्यात मिसळला आहे. फाल्गुन चैत्रात, चैत्र वैशाखमध्ये. तर पण चैत्र हा खरा वसंत आत्मा आहे, मधुमास आहे. या ऋतुराजाचे किंवा मधुमासाचे लक्षण ज्ञानेश्वरांनी सुंदर रीतीने वर्णन केलेले आहे. जैसे ऋतुपतीचे द्वार वनश्री निरंतर, वळगे फळबार लावण्यसी. याचा अर्थ वसंता ऋतूचे आगमन, वेलींचं सुंदर दर्शन घडते, सुंदर निसर्ग दिसतो. ऋतुपतीच्या द्वारी वनश्री म्हणजे नऊ पल्लवांनी, पल्लवांनी पालवी, गर्द झाकलेल्या फुलांनी दौरून गेलेल्या वृक्षलतांचे दर्शन. हे दर्शन तर फाल्गुनात घडते. या मधुमासाचे वैशिष्ट्य कशात आहे? या महिन्यात सारे सौंदर्य तर आहेच, पण फळांचेही रूप दृष्ट लागलेसे असते. फुलातून फळातून मधुरस वाहत असतो. चैत्रातल्या पालवींचे रूप कुठेही मोठे मनोहर. पण ही पिंपळांची झाडे पहा, कशी गहिऱ्या खोल गुलाबी पानांच्या रेशमी पताका नाचवत उभी आहेत ती. जुनी पाने गळता गळता नवी येत होती. म्हणून शिरीषासारखी एक वनस्पती आहे शिरीष. ही पालवी पाहिल्याने डोळ्यात भरत नव्हती. पण सारी नवी पाने आल्यावर खरोखरच उन्हात जेव्हा ही भडक गुलाबी पाने चमकतात तेव्हा जणू काही सुंदर पुष्पांचे गेंदच या झाडावर फुललेले आहेत असे वाटते. गेंद तुर्रे. इतर झाडांची पालवी फार लहान असल्याने फार हलत नाही, पण या पानांची सारखी सडसड. त्यातील त्यात आमच्या घराजवळ एक पिंपळाचे झाड आहे. लेखिकेच्या घराजवळ एक पिंपळाचे झाड आहे, त्याचं वर्णन लेखिकेने केलं आहे. ते तर फारच बहारीचे दिसते, सुंदर दिसते. त्याच्यावर मधुमालतीची प्रचंड वेल चढली आहे. मधुमालतीची वेल, सुंदर अशी फुलांची वेल चढलेली आहे. चारी बाजूंनी अगदी मध्यापर्यंत त्या झाडाला तिने वेढून टाकले आहे. आणि आता ही मधुमालती गुलाबी गेंदांनी खचून भरली आहे. गुलाबी गेंदांची मधुमालतीची वेल आहे, खचून भरली आहे. ती आता पिंपळाच्या पानांच्या झाडाला लटकलेली आहे. आता फुलायला आणखी जागा नाही अशी दाटी पिंपळांच्या तांबूस पानांची आणि या गुच्छांची झाली आहे. आणि नुसती पालवीच नाही तर हिरवी फळेही इतर झाडाप्रमाणे यांच्या फांदी फांदीला ओढीने चिटकून बसले आहेत. म्हणजेच लेखिकेने च्या घरासमोर जे पिंपळाचं झाड आहे त्याचा तांबूस रंगाचे पानं उन्हात चमकतात आणि सुंदर मधुमालतीची सुंदर फुलांची वेल आणि ती गुच्छांनी तिचे भरलेली ती वेल चिटकून बसलेली आहे. आता फुलांना वेलला असं मोकळी जागा नाही आणि ते दृश्य पाहताना अतिशय सुंदर असं दृश्य ते चैत्रात मध्ये चैत्र महिन्यामध्ये दिसते. पुढे सर्व फुलात अतिशय हिरारीने कोणती नटले असेल तर ही उग्र गंधी घाणेरी.
किती शोभिवंत आणि दुरंगी फुलांच्या गुच्छांनी ती भरली आहे. दुरंगी दोन रंगांच्या फुलांनी घाणेरी भरलेली आहे. गुलाबी फुलात एखादे पिवळे, दोन रंग, पिवळ्यात एखादे गुलाबी, शेंदुरी व पिवळा, पिवळा आणि जांभळा, लाल आणि पांढरा, जांभळा आणि गुलाबी, शेंदरी आणि जांभळा. किती म्हणून या झाडाच्या दुरंगी फुलांच्या रंगाचे वर्णन करावे? वास्तविक हे कुठलेच दोन रंग स्वाभाविकपणे एकमेकांच्या शेजारी एरवी शोभणारे नाही, पण निसर्गाच्या दुनियेत कुठलेही भडक व एरवी विसंगत वाटणारे रंग विशोभित दिसत नाही. म्हणजेच लेखिका सांगतायत की असे भडक रंग जर आपण परिधान केले तर ते चांगले दिसत नाही, पण निसर्गामध्ये असे भडक दोन रंग एकत्र आले तर ते खूप सुंदर दिसतात, शोभिवंत दिसतात, उलट एकमेकांची शोभा वाढवतात. गुजरातेत बऱ्याच भागात वृक्ष वनस्पतींचा दुष्काळ, तेथे या झाडाला भलतेच महत्त्व आहे. आपण तुच्छतेने घाणेरी म्हणतो तिला आणि तिचा अतुलनीय रंग सौंदर्याला उपेक्षून पुढे जातो. पण गुजरातीत चुनडी असे सुंदर यथार्थ नामाभिधान, यथार्थ नामाभिधान, योग्य नामकरण या झाडाला दिलेले आहे. आणि या फुलांचे हे नाव ऐकल्यावर काठेवाडी व राजपुतान्यातल्या चुनड्यांचा भडक रंगाचे रस मला उमगले. भडक विशोभित रंग म्हणून त्यांची पुष्कळदा कुचेष्टा केली जाते. कुचेष्टा हिणवणे. जी रंगांची मिश्रणे आम्ही आमच्या वस्त्रभरणात कटाक्षाने टाळतो, कारण ते शोभिवंत दिसत नाही, तीच या लोकांनी शतकानुशतके निसर्गाच्या प्रेरणेप्रमाणे शिरोधार्य मानली आहे, आदराने मान्य केली आहे. शिरोधार्य मानले केले आहे म्हणजे आदराने. भारतीय रंगाभिरुचीचे मूळ प्रादेशिक वातावरणात आणि नैसर्गिक आविष्कारात असलेले पाहून मोठे नवल वाटते. कारण भारतात ज्या प्रदेशमध्ये जे झाड फुलांचे छान सुंदर दिसते, त्यांनी चुनडीच्या माध्यमातून त्याचंच वस्त्रधारण केलं आणि ते आविष्कार म्हणजे प्रकटीकरण केलं. तशीच ही माडाची आणि सुरमाळाची झाडे पहा.
माळाची झाड, नारळाची. आणि त्याच पद्धतीने मी पहिले झाडांचे दाखवलेले आहेत सुरुवातीला. ती सुरमाळाची झाड पहा, नारळासारखीच दिसते. माळाची झाडे बारमाह हिरवी आणि फळांनी भरलेली दिसतात. पल्लवांचा नखरा त्यांना माहीतच नाही. पण फाल्गुन लागला की त्यांच्या माथ्यावर अधिक फिक्क्या रंगांचे जावळ भुरभुरल्यासारखे वाटते. त्यांच्या पाण्याच्या गाभ्यातून वाढलेल्या नारळांच्या लंगरांच्या वर होडीच्या आकाराचे पेव फुटते आणि त्या सुक्या कळकट पेवातून वेताच्या रंगांच्या फुलांच्या लोंब्या बाहेर पडतात. चैत्राच्या मध्यापर्यंत या लोंब्या दिसतात. नारळाची फुले निर्गंध आणि टणक, निर्गंध गंध येत नाही नि टणक असतात. पण झाडाखाली पडलेल्या फुलांच्या राशीतून चार दोन फुले उचलून घेऊन जरा निरखून पहा, त्यांचा तो टणकपणा तुम्हाला बोचणार नाही. तो जो नारळाच्या झाडांचे पेव असतं ते पेव उचलून पहा, त्यांचा तो टणकपणा तुम्हाला बोचणार नाही. कारण पाकळ्यांचा गुडगुडीत स्पर्शाने बोट सुकवतात, बोटांना असे सुकावत असतात. तीन पाकळ्यांची फिक्क्या पिवळ्या रंगांची ही फुले, आत तशाच रंगांच्या केसरांची दाटी. तीन पाकळ्यांचा हा फुलांचा पेला पाहून, त्यांच्या आकाराचे सौंदर्य पाहून तुम्ही मुग्ध झाल्याखेरीज, मुग्ध तल्लीन झाल्याखेरीज राहणार नाही. प्रचंड नारळाचे नखा एवढे फूल पाहून मोठी गंमत वाटते. हे छोटंसं फूल नारळाचं पाहून, ते पाहिल्यानंतर तो टणकपणा आपल्या हातांना न जाणवता ते बोटंसुद्धा सुकवतात आणि हे छोटंसं फूल पाहून आपल्याला मोठी गंमत वाटते. आता शेजारचे कडुनिंबाचे झाड, लेखिकेच्या घराजवळचे, निळसर फुलांच्या तुऱ्याने भरून गेले आहे. चैत्रामध्ये लिंबाचे झाड हे फुलांच्या तुऱ्याने भरून गेलेलं असतं. त्यांचा सुगंध रात्रीच्या वेळी अतिशय मनोरम वाटतो. त्यांच्या शेजारीच कडवट उग्र वासाचे करंजाचे झाडही संबंध फुललेले आहे. करंजांचे फुलांचे रूप अलौकिक असते. अगदी नखा एवढी कळी, अगदी छोटीशी कळी करंजीच्या आकाराची, पांढरी हिरवी पण फुले उमललेली की किती निराळे दिसते.
आत एक निळी जांभळी नाजूक सुंदर कळी आणि तिच्या डोकीवर अर्धवर्तुळ अशी पांढरी टोपी. जणू काही टोपडे घातलेला बाल घनश्यामच या फुलांच्या रूपात अवतरला आहे. रस्त्यावर पडलेल्या या फुलांचा खच्च फार रमणीय दिसतो, कारण एक निळी जांभळी नाजूक सुंदर कळी आणि तिच्या डोकीवर अर्धवर्तुळ अशी पांढरी टोपी, जणू तो बाल घनश्यामच दिसतो आपल्याला, असं निसर्गात वर्णन दिसतं. पुढे चैत्रातल्या पूर्ण शोभेचे आणि आंब्या फणसा शिवाय पूर्ण होणार नाही. वसंताशी पौष अखेरीपासूनच मोहरून सहकार करणारे हे आंब्याचं झाड, लांब लचक देठांना लागलेलं कैऱ्यांचे हिरवे गोळे. आंब्याचं झाड पाहिलंय आपण, तर लागलेल्या कैऱ्यांचे हिरवे गोळे वाऱ्याबरोबर झोके घेत असताना किंवा पोपट कावळे त्या पाडाला लागले आहेत की नाहीत ते पाहण्याकरिता त्यांना चोचीने प्रहार करतात, चोच मारतात, तेव्हा मोठी मौज दिसते. गावाबाहेरच्या झाडातून कोकिळांचे कुजनही बहुधा याच झाडावर चालत असते. कैऱ्या जुनं झालेल्या असतानाच एकीकडे पाने झडत असतात, पण झाड वृक्ष असे कधीच दिसत नाही सुकलेलं. चैत्रात याही झाडाला पालवीच्या घोसाच्या घोस लागतात आणि कैऱ्यांबरोबर तेही झोके घेतात. कैऱ्यांबरोबर पालवी देखील झोके घेते. माघातले मोरांच्या झुपक्यांनी भरलेले व सुगंधाने दरवळलेले झाड सुंदर की आताचे सुंदर सांगणे कठीण असते. अशा पद्धतीने माघ महिन्यातील हे झाड सुंदर की चैत्रातील सुंदर हे सांगणे कठीण असते. आणि आता पुढे फणस. त्याला नजरेत भरण्यासारखी पालवी नसली तरी तेही टवटवीत दिसते आणि त्याची फळे पायापासून डोकीपर्यंत लादली गेलेली नजरेत भरतायत. फणसाला फुले धरत नाही तर पौष माघात त्याला हिरवे कोके येतात, फुगीर मिरचीसारखे. मग एक एक कोका दुभंगतो दुभंगतो, दोन भाग होतात त्या कोक्यांचे. वरचे टरफल तपकिरी होऊन गळते, आतला हिरवा फणस गुळगुळीत तुकतुकीत असतो. मग काही दिवसांनी त्यावर खसखशीसारखे बारके दाणे दिसू लागतात. ते दाणे वाढून पांढऱ्या केळीसारखे तंतू बनतात.
त्यांच्या खालून काटे वाढतात आणि ते तंतू गळले की संपूर्ण अवयवांनी युक्त पण आकाराने मुसुंबा एवढा फणस तयार होतो. अगदी बुंद्यापासून ते धरतात. कधी कधी फळ अर्ध मातीत पण गाडले जाते. म्हणजे बुंद्यापासून फणस लागतं ना, तर ते फणस मातीत सुद्धा गाडले जाते. इतके छान रूप फणसाचं देखील दिसते. रूपरसगंधमय अशा या चैत्र मासाची शोभा झाडावरच्या काही बांधल्या जाणाऱ्या आणि काही बांधल्या गेलेल्या पक्ष्यांच्या घरट्यांनी पूर्णत्वाला येते. ठिकठिकाणी काही लोंबत्या आकाराची तर काही वाटोळी चेंडूसारखी तर काही पसरट गोल अशी ही काळी कबरी घरटी म्हणजे वसंताच्या चित्रलिपीतला सुंदर विरामचिन्हे वाटतात मला. माधुर्याचा हा थेंब अभिरुचीला पुरेसा वाटतो आणि म्हणूनच निसर्गाच्या विराट चित्रलिपीचा शोध घेण्यापेक्षा मला या स्थूल विरामचिन्हाकडेच पाहायला जास्त आवडते. अशा पद्धतीने वसंत हृदय चैत्र लेखिका दुर्गा भागवत यांनी हुबेहूब आपल्या डोळ्यासमोर त्याचं वर्णन केलेलं आहे. या पाठात चैत्र महिन्याचे सौंदर्य विशेष लेखिकाने आस्वादक भाषेत सादर केले आहे. फाल्गुन, चैत्र व वैशाख या तिन्ही महिन्यात वसंताचे अस्तित्व जाणवत असते, तरी वसंत ऋतूचे मनोहारी दर्शन चैत्रातच घडते. विविध वृक्षांच्या आधारे लेखिकांनी चैत्राचे सौंदर्य महात्म्य वर्णिले आहे. या ऋतूमध्ये या वसंत हृदय चैत्र, चैत्र हा महिना आत्मा आहे वसंत ऋतूचा. त्याच्यात पिंपळाचे झाड, घाणेरीचे झाड, माळाचे झाड, कडुनिंबाचे झाड, करंजाचे झाड, आंब्याचे झाड, फणसाचे झाड अशा प्रकारे चैत्र रूपरसगंधांनी भरलेला व भारलेला असतो. याचा सर्व प्राणीसृष्टीवर आनंददायी प्रभाव पडतो. पक्ष्यांची घरटी याच काळात उभी राहतात, पक्षी अंडी घालतात, पिल्ले जन्माला येतात, सर्वत्र नवनिर्मिती चालू असते. अशा पद्धतीने दुर्गा भागवत यांनी आपली कसब दाखवलेली आहे. आपल्यासमोर खरोखरच वसंत ऋतू उभा राहतो आणि त्यातील चैत्र महिना हा वसंताचा खरा आत्मा आहे. आपल्याला हे दिसतं. म्हणून हा पाठ संपला. धन्यवाद.